नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बलिदान मास का पाळतो आणि कशासाठी पाळतो याचे कारण, अरे या देशाच्या कानाकोपऱ्यात सुद्धा कोणत्याही महान पुरुषाचं मरण इतका वेदनादायी आणि इतका कठोर झालं नाही, इतकं दाहक माझ्या शंभूराजाचं झालंय. काय गरज होती हो तुम्हा आम्हाला हिंदू म्हणून जगवायची? किती ती सहन शक्ती, किती ती वेदना या राजानं तीस दिवस आमच्या तुमच्यासाठी आणि या हिंदू धर्मासाठी सहन केली हो. काय गरज होती? त्यांच्यामुळे आज आपण हिंदू म्हणून जगतोय का? आज त्यांनी जर ही मरण यातना, ही तीस दिवस हाल करून मरले नसते ना, तर आम्ही आज हिंदू म्हणून या जगात का या कानाच्या कोपऱ्यात सुद्धा राहिलो नसतो. माझ्या या राजाचं सुतीक आम्हाला आमचं आद्य कर्तव्य आहे प्रत्येक हिंदूचं. या राजानं या राजानं या हिंदुस्थानासाठी आणि या हिंदू धर्मासाठी जे प्राण बलिदान दिलंय ते बलिदान मास आम्हाला कठोरपणे तीस दिवस पाळायचं आहे. आणि ते येत्या अठरा फेब्रुवारी म्हणजे फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन वद्य म्हणजे अठरा मार्च पर्यंत आम्हाला पाळायचं आहे. आणि ते प्रत्येक हिंदूचं आद्य कर्तव्य आहे. प्रत्येक हिंदूनी हे बलिदान मास पाळलं गेलं पाहिजे. आणि या माझ्या राजाचं सुतीक म्हणून एक महिना आपली आवडती वस्तू किंवा आवडते केस कापून मुंडन करून हे बलिदान मास पाळायचं आहे. आपली आवडती चहा, गोडसं हे सोडायचं आहे. आणि ते आपल्या राजासाठी. जसं आपण आपल्या कोणाचा तरी बाप मेला तर मी तेरा दिवस सुतक करतो, पण माझ्या राजाला एक दिवस त्या औरंग्या भडव्यानं मारला नाही रे. जवळजवळ जवळ तीस दिवस माझ्या राजाला हाल हाल करून मारले. नको त्या वेदना माझ्या राजाला दिल्या. कधी नको मुळासकट उसपून काढली, कधी मिठाचं पाणी ओतलं गेलं, जसं बकऱ्याचं कातडं सोललं गेलं तसं माझ्या शंभूराजाचं कातडं सोललं गेलं. का वेदना केल्या, का वेदना सहन केल्या या आपल्या राजानं तुमच्या आमच्यासाठी ना? काय गरज होती हो इतकं दाहक मरण? कधी त्यांच्या डोळ्यामध्ये लाल बुंद झालेल्या सळ्या घालून त्यांच्या डोळे सुद्धा काढले गेले ते तुमच्या आमच्यासाठी. हे लक्षात घ्या हिंदूनू आणि जागे व्हा आता तरी. आणि या बलिदान मासला प्रत्येक हिंदूनं प्रत्येक गावोगावी जिथं जिथं बलिदान मास आचरणात आणलं गेलंय तिथं आपल्या राज्याला श्रद्धांजली वाहायला दररोज तीस दिवस जायचं आहे. आणि कळकळीची विनंती आहे, ज्या राजामुळे आपल्याला हिंदू म्हणून जगायला भेटतं, हिंदू म्हणून मंदिरं देवदेवता पाहायला मिळतात आणि या जत्रा वगैरे करायला भेटतात, ते आपल्या या राज्याचं एक देणं आहे. आणि ते माझ्या राज्याला एक त्याच्या आत्म्याला शांती लागावी आणि त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून माझं एक आद्य कर्तव्य आहे. मी हिंदू आहे आणि माझ्या राजाच्या बलिदानासाठी मी एक महिना बलिदान मास म्हणून पाळणार आहे. आणि ते सगळ्या हिंदूंनी हिंदूंचं कर्तव्य आहे की आपल्या राजाचं बलिदान मास आपण हे निष्ठेने पाळलं गेलं पाहिजे, प्रत्येक गावोगावी ते झालं पाहिजे. आणि माझ्या राजाला जेव्हा माझ्या राजाच्या आत्म्याला शांती मिळणार, ज्या वेळेला या देशाच्या दिल्लीवर, दिल्लीच्या तख्तावर आपला भगवा ध्वज फडकवला गेला पाहिजे आणि हा देश हिंदू राष्ट्र म्हणून घोषित झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्या राज्याला शांती नाही भेटणार. आणि जोपर्यंत हे हे सगळं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे धर्मवीर बलिदान मास आचरणात आणलं पाहिजे. प्रत्येक हिंदूला समजून सांगायला पाहिजे की आपला राजा फक्त हिंदुस्थान टिकवण्यासाठी हे तीस दिवस त्रास खायला, ते ते पण तुमच्या आमच्यासाठी. आणि हे दाहक मरण प्रत्येक हिंदूच्या प्रत्येक हिंदूपर्यंत पोचलं गेलं पाहिजे. त्याच्या त्यासाठी आपण धर्मवीर बलिदान मास कठोरपणे महिनाभर पाळलं गेलं पाहिजे.
एवढं सांगतो आणि विनंती करतो, प्रत्येक हिंदूनं अठरा फेब्रुवारी ते अठरा मार्च हे बलिदान मास पाळलं गेलं पाहिजे. जिथं जिथं बलिदान मासचं आचरण केलेलं आहे तिथं आपल्या राज्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण एकत्र जमलो गेलो पाहिजे आणि या माझ्या राज्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वजण एकत्र येऊया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार.